अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं मी आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, उद्या आहे आपल्या स्वामी महाराजांची पुण्यतिथी. आता हा पुण्यतिथीचा स जो सण आहे किंवा जो दिवस आहे तो आपल्यासाठी साजरा करण्याचा दिवस नाहीच आहे, परंतु जे काही आपल्या स्वामींना आवडत होतं ते सगळं काही आपण या दिवशी करायचं आहे. कारण की स्वामी महाराज आपल्यामधून या दिवशी त्यांनी त्यांचा अवतार संपवलेला होता आणि म्हणूनच त्यांच्या दिव त्या दिवशी आपल्याला खूप अशा सेवा करायच्या आहे, जेणेकरून आपल्या आपल्या पूर्ण आयुष्यभर आपल्या स्वामी महाराजांची कृपा आपल्यावरती राहावी यासाठी आपल्याला सेवा करायच्या असतात. तर बरेच जण गुरुचरित्र पारायणासाठी बसलेले आहेत सप्ताहामध्ये, जे की केंद्रामध्ये होतं, किंवा काही जण घरी देखील बसलेले आहे ज्यांना केंद्रामध्ये सामुदायिकरित्या शक्य नाहीये, त्यांनी घरी देखील पारायण केलेलं आहे. गुरुचरित्र पारायण असेल किंवा श्री सप्तशती दुर्गा चरित्र सार असेल किंवा जे कोणी आहे ते श्री स्वामी चरित्र सारामृत जे आहे याचं पारायण केलेलं आहे बऱ्याच जणांनी, म्हणजे संकल्पयुक्त अकरा असतील किंवा एकवीस असतील असे पारायण केलेले आहेत सप्ताहामध्ये. तर त्या सगळ्याची सांगता किंवा समाप्ती उद्या होणार आहे आणि त्याच्यानंतर आपली जी नित्यसेवा आहे ती तर चालूच राहणार आहे, परंतु ह्या सप्ताहामधली जी सेवा आहे त्याची उद्या आपल्याला सांगता करायची आहे. तर जे लोक केंद्रामध्ये बसलेले आहेत त्यांना विशेष असं काही करण्याची गरज नाहीये, परंतु जे घरामध्ये आहेत त्यांनी घरामध्ये जी आपण मांडणी केलेली आहे, जे आपण गुरुचरित्र पारायण घरी करतो त्याच्यासाठी वेगळी आपण मांडणी करतो चौरंग ठेवून वगैरे, तर ती जी मांडणी आहे उद्या आपल्याला ती त्या मांडणीचं जे आहे परत आणखीन एकदा आपल्याला ती करायची आहे. तर मांडणीमध्ये काय केलं आहे तर तर उद्या आपल्या स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे, तर आपल्या स्वामी महाराजांच्या मूर्तीवरती ज्यांच्याकडे मूर्ती आहे त्यांनी अभिषेक करा, ज्यांच्याकडे ते फोटो आहे तर फोटोला स्वच्छ करायचा आहे आपल्याला, त्याला अष्टगंध लावायचा आहे. त्यानंतर आपल्या स्वामींना जे आपल्याला अत्तर माहिती आहे सगळ्यांना की हिना अत्तर स्वामी महाराजांना खूप प्रिय आहे, तर ते आपल्याला फोटोला लावायचं आहे. ज्यांच्याकडे मूर्ती आहे त्यांनी अवश्य अवश्य अभिषेक करायचा आहे. पंचामृताने अभिषेक करा, दुधाने करा किंवा तुम्ही पाण्याने देखील अभिषेक करू शकता. जेव्हा आपण अभिषेक करत असतो त्यावेळेला आपल्याला स्वामी महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करताना काय म्हणायचं आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. त्यानंतर एक वेळा आपल्याला पुरुष सुक्त, त्यानंतर एक वेळा तर महाराजांच्या मूर्तीवरती आपल्याला अभिषेक करताना सगळ्यात पहिल्यांदा गणपती अथर्वशीर्षचं पठण करायचं आहे. त्यानंतर एक वेळा पुरुष सुक्त, एक वेळा स्त्री सुक्त आणि हे फलश्रुती विरहित आपल्याला वाचायचं आहे. त्यानंतर एक वेळा पवमान सुक्त वाचायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला जे रामरक्षा स्तोत्र आहे त्याच्या नऊ ओव्यापर्यंत आपल्याला पठण करायचं आहे. तर ह्या अशा पद्धतीने आपल्याला स्वामी महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. आता फोटो जो आहे फोटो तुम्ही पुसून फक्त ठेवू शकता आणि त्याला आपल्याला हिना अत्तर लावायचा आहे. अष्टगंध केशरयुक्त असेल केशरयुक्त, नसेल तर तुम्ही अष्टगंध साधं देखील लावलं तरी चालेल. चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे स्वामींना. अष्टगंध लावल्याच्या नंतर आपण जे ते फोटो आहे त्या फोटोच्या समोर बसून देखील तुम्ही ह्या सगळ्या सेवा करू शकता. ज्यांनी आतापर्यंत गुरुचरित्र केलेलं नाहीये त्यांनी ह्या दिवशी स्वामी चरित्र सारामृताचं पूर्ण पाठ एक करायचा आहे, म्हणजे पूर्ण पोथी आपल्याला वाचायची आहे, एक ते एकवीस अध्याय. तर तुम्ही ज्यांनी गुरुचरित्र पारायण केलेलं नाहीये किंवा ह्या सप्ताहामध्ये ज्यांना सेवा करणं झालं नाहीये तर त्यांच्यासाठी मी सांगते की उद्याच्या दिवशी तरी आपल्याला कमीत कमी एकदा तरी का होईना स्वामी चरित्र सारामृताचं एक वेळा तरी पूर्ण पाठ करायचा आहे. त्यानंतर अकरा वेळा आपल्याला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. सगळ्यांना माहिती आहे तारक मंत्र किती प्रभावशाली आहे आणि त्याच्यामुळे कितीतरी अडचणी ज्या आहेत कितीतरी लोकांच्या संपलेल्या आहेत. तर तारक मंत्राचं पठण करायचं आहे. तुम्ही ते पाणी ठेवून देखील करू शकता आणि ते पाणी तुम्ही घरातल्या इतर सगळ्यांना देऊ शकता. त्यासोबतच अभिषेकाचं जे पाणी आहे ते देखील तुम्ही देऊ शकता. अगोदर आपल्याला अभिषेक घालायचा आहे पंचामृताने, मग त्याच्यामध्ये तुम्ही पहिल्यांदा दूध, त्याच्यानंतर दही, मध, साखर आणि तूप असा आपल्याला अभिषेक करायचा आहे स्वामींना. त्याच्यानंतर पाण्याने अभिषेक घालायचा आहे. ते अभिषेकाचं जे पाणी आहे ते देखील आपल्या घरातल्या सगळ्यांना तीर्थ म्हणून द्यायचं आहे तीर्थ स्वरूपामध्ये. त्याच्यानंतर तुम्ही जो स्वामींचा आवडतीचा नैवेद्य आहे, सगळ्यांना माहिती आहे स्वामींना बेसनाचे लाडू खूप आवडतात, तर आपण पुण्यतिथीला करतो आणि त्या त्याच दिवशी त्याच सर्व तर प्रकट दिनाच्या दिवशी देखील आपण बेसनाचे लाडू करतो. त्यासोबतच जो काही पिवळ्या कलरचा तुम्ही मिठाई असेल ती सगळ्यांना वाटू शकता. म्हणजे गोरगरिबांना वाटप करण्यासाठी तुम्ही पिवळी मट मिठाई जी आहे, मग त्याच्यामध्ये बुंदीचे लाडू जे असतात मोतीचूरचे ते पिवळ्या कलरचे असतात, बेसन लाडू असतात ते असतात, पिवळा कलरचा पेढा असतो ते तुम्ही वाटप करू शकता. किंवा कुठलीही मिठाई एखादी तुम्ही जी आहे ते गोरगरिबांमध्ये सगळ्यांमध्ये वाटू शकता. त्यासोबत आपल्याला स्वामींच्या नैवेद्यामध्ये काय काय करायचं आहे तर जे काही आपल्या घरामध्ये चपाती, भाजी, पोळी, भात, वरण जे काही बनतं ते सगळं आपण स्वामींना दाखवू शकतो. अगदी ते जे काही तुम्ही बनवणार आहात स्वयंपाक तर त्याच्यामध्ये वेगळं काही असं करण्याची गरज नाहीये. फक्त उद्याचं जेवण जे आहे ते कांदा लसूण विरहित असावं, कारण की उद्या देखील आपण गुरुचरित्र पारायणाचं जे आपले शेवटचे अध्याय राहिलेले आहे ते वाचन करणार आहोत. त्यामुळे आतापर्यंत आपण सप्ताहामध्ये पूर्ण नियम पाळलेले आहेत, कांदा लसूण विरहित जे जेवण केलेलं आहे आपण, तर तसंच उद्याच्या दिवशी देखील आपल्याला करायचं आहे. फक्त तुम्ही जेवणामध्ये दुसरी भाजी कोणती करू शकता. स्वामींची आवडती जी प्रिय भाजी आहे घेवड्याची शेंग, तर घेवड्याची शेंग उद्या अवश्य करावी किंवा दुसरी कोणतीही भाजी तुम्ही करा, पण कांदा लसूण करू नका. भात वरण अवश्य तुम्ही खाऊ शकता, पण कांदा लसूण म्हणजे कांदा आणि लसूण फोडणीला टाकू नका वरणाच्या. तर अशा पद्धतीने जेवण जे आहे आपल्याला बनवायचं आहे. गोडामध्ये तुम्हाला सांगितलं की जे पिवळ्या कलरची मिठाई आहे किंवा स्वामींना पुरणपोळी खूप प्रिय आहे तर पुरणपोळीचं नैवेद्य देखील तुम्ही करू शकता, पण त्याच्यामध्ये जी आमटी आहे त्याच्यामध्ये तुम्ही कांदा लसूण टाकू नका. अशा पद्धतीने आमटी करून तुम्ही स्वामींना नैवेद्य रूप अर्पण करू शकता. त्यानंतर धूप दीप नैवेद्य दाखवायचा आहे आपल्याला. स्वामी महाराजांची आरती करायची आहे, साडेदहाची आरती. घरी जे बसलेले आहेत पारायणाला साडेदहाची आरती आपल्याला करायची आहे. जे सप्ताहामध्ये पारायणाला बसलेले आहेत केंद्रामध्ये ते तर काय केंद्रामध्ये जाणार आहेत, त्याच्यामुळे तो काही विषय नाहीये. परंतु केंद्रामध्ये देखील बरेच जण जे आपला महाप्रसाद असतो उद्या त्याच्यामध्ये देखील आपण कांदा लसूण विरहित जे जेवण आहे, भाजी असेल, सुकी भाजी, वरण असेल किंवा भात असेल, मसाले भात किंवा जे पोळी पोळ्या आहेत म्हणजे चपाती आहे, पोळी आहे किंवा गोड आहे, शिरा शिरा असं कुठलीही गोष्ट तुम्ही उद्या केंद्रामध्ये जाताना घेऊन जाऊ शकता. आता मी देखील पारायणाला बसलेली आहे, तर उद्या सकाळी मला जे काही शक्य होईल ते मी करणार आहे. मी आता सांगत नाही, परंतु जे काही अजून काही ठरवलेलं नाहीये की काय बनवायचं, परंतु नक्कीच स्वामींसाठी काही ना काहीतरी मी घेऊन जाणार आहे माझ्या घरामधून. तर उद्या प्रसाद आहे. उद्या प्रसाद महाप्रसादामध्ये तुम्हाला जे काही शक्य आहे ते तुम्ही करू शकता. साडेदहाच्या आरतीला नक्की जावा केंद्रामध्ये. जर तुम्हाला केंद्रामध्ये जाणं शक्य नसेल तर साडेदहापर्यंत घरामध्ये नैवेद्य बनवा आणि आरती करा. साडेदहाची नैवेद्य आरती जी आपण केंद्रामध्ये करतो त्या पद्धतीने तुम्ही घरी केली तरी चालेल. त्याच्या अगोदर आपलं वाचन आणि त्यासोबतच नैवेद्य देखील व्हायला हवा. जर तुमचं वाचन राहिलं तर तुम्ही दिवसभरामध्ये कधी पण करा, पण साडेदहाच्या आरती तेवढी नैवेद्याची नैवेद्य बनवून आरती करा. त्यासोबत साडेदहाला जर झालं नाही तुम्हाला तर बारापर्यंत देखील तुम्ही करू शकता. बारा वाजता आपली दत्त महाराजांची आरती असते, त्या पद्धतीने बारा वाजता तुम्ही आरती करू शकता नैवेद्य दाखवून. तर हे झालं नैवेद्याचं. त्यासोबतच तुम्ही उद्यापासून गादीवरती झोपू शकता. आता गा गुरुचरित्र पारायणाला जे बसले होते त्यांनी गादीवरती बसलं नाही किंवा कांदा लसूण विरहित जेवण जे काही सगळे नियम होते ते सगळे तुम्ही नियम पाळले, परंतु आता उद्यापासून तुम्ही गादीवर बसू शकता. जे उद्याचं जेवण आहे ते तेवढं फक्त कांदा लसूण विरहित करा, कारण की उद्या देखील आपण गुरुचरित्र पारायण करणार आहोत. आणि जसं आपण रोज पारायण झाल्याच्या नंतर जे विष्णू सहस्रनाम आहे, आता विष्णू सहस्रनाम जे आहे हे छोटंसं पुस्तक जे आपण रोज संध्याकाळी झोपायच्या अगोदर वाचतो, कारण की गुरुचरित्र पारायण करताना नाही म्हटलं तरी आपण मनुष्य आहोत, तर आपल्या मनामध्ये जर का कोणाबद्दल काही वाईट आलेलं असेल किंवा आपण वाचन करताना एखादी जांभळी आली असेल, वाचन करताना जर आपल्याला आपलं लक्ष एक एक ओळीसाठी जरी आपलं इकडे तिकडे गेलेलं असेल तर त्याचे दोष आपल्याला लागू नये आणि जेवढा आपण पारायण केलेलं आहे त्याचं अधिकाधिक पुण्य आपल्याला मिळावं यासाठी आपल्याला क्षमापण स्तोत्र जसं आपण दुर्गा सप्तशती पारायणामध्ये करतो त्या पद्धतीने क्षमा म्हणून आपल्याला विष्णू सहस्त्रनाम हे वाचन करायचं असतं. त्याच्यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायण करताना जे लागलेले दोष आहेत ते दोष लागत नाहीत. तर त्याचसोबत उद्या संध्याकाळी देखील आपल्याला हे वाचायचं आहे, कारण उद्या पण आपलं शेवटचं जे अध्याय आहेत ते आहेत. तर जे आरतीचं तुम्हाला सांगितलं, संध्याकाळी देखील स्वामी महाराजांची आरती करा तुम्ही. सहा वाजताची आरती जर सकाळी तुम्ही घरामध्ये केली, संध्याकाळी तरी केंद्रामध्ये जावा आणि एक वेळा का होईना सप्ताहामधली जी आरती आहे त्याचा अनुभव घ्या. त्यासोबतच प्रहर सेवा जी आपल्याला तुम्हाला कोणाला आतापर्यंत शक्य झालेली नसेल, प्रहर सेवा उद्या करा. प्रहराची सेवा म्हणजे आपण जे जपमाळ घेऊन जे आपण जप करतो, त्यासोबतच आपण विणा घेतो आणि त्यासोबतच स्वामी चरित्र सारामृतचे पठण चोवीस तास चालू असतं आपल्या सप्ताहामध्ये. ते तुम्हाला आतापर्यंत शक्य झाले नसेल तर उद्या का होईना कमीत कमी लवकर जाऊन करा. ज्यांनी गुरुचरित्र पारायणाला बसलेले नाहीयेत ते, जे गुरुचरित्र पारायणाला बसलेले आहे त्यांची तर सेवा झालेलीच आहे, त्यासोबतच नित्यसेवा देखील कायम अखंड चालू राहू द्या. ज्यांनी गुरुचरित्र पारायणासाठी बसलेले होते त्यांनी एक नारळ ठेवलेला होता, नारळ खडीसाखर संकल्प स्वरूपामध्ये मी देखील ठेवला होता. तर उद्याच्या दिव दिवशी देखील आपल्या स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे, तर उद्याच्या दिवशी देखील एक नारळ खडीसाखर फूल ज्यांनी आतापर्यंत गुरुचरित्र केलं नाहीये त्यांच्यासाठी म्हणून सांगते आहे. जे नित्यसेवा करतात ते तर करणारच आहेत, परंतु ज्यांनी केली नाही आणि ज्यांना करण्याची इच्छा आहे इथून पुढे स्वामी भक्ती, त्यांच्यासाठी स्वामी भक्तीमध्ये येणं हे स्वामी महाराजांची इच्छा असते, पण त्याच्यामध्ये कायम टिकून राहणं ही अर्थातच आपल्या पुण्यावरती ठरत असतं. आपली जेवढी तळमळ आहे, आपली जेवढी इच्छा आहे त्यानुसार आपल्याला स्वामी त्यांच्या सेवेमध्ये आणतात आणि सेवेमध्ये टिकवतात. म्हणून स्वामी महाराजांच्या सेवेमध्ये येणं ही स्वामींची इच्छा आहे, पण त्यामध्ये टिकून राहायचं का नाही ती आपली इच्छा आहे.
स्वामी महाराज आपल्या भक्ताची वेळोवेळी परीक्षा घेतात आणि त्या परीक्षेमध्ये जो पास होतो त्याचं स्वामी तारण करतात, त्याच्यावरती कुठलीही संकट बाधा येऊ देत नाहीत. माझ्यासाठी हा गुरुचरित्र पारायणाचा हा पहिलाच वेळ होती सप्ताहामध्ये करण्याची, परंतु मला इतका छान अनुभव आलेला आहे चौथ्याच दिवशी. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं होतं, पण जो काही अनुभव आलेला आहे तो एक्सप्लेन करण्यासाठी हा व्हिडिओ खूप मोठा होईल, तर त्याचा एक वेगळा व्हिडिओ मी बनवणार आहे. पण स्वामी पुण्यतिथी निमित्त काय काय आपल्याला सेवा करायची आहे, जसं की तुम्हाला सांगितलं अभिषेक आहे. अभिषेक आपण कशा पद्धतीने करायचा आहे, एक वेळ आपल्याला गणेश गणपती अथर्व शीर्ष पुरुष सूक्त श्री सूक्त पवमान सूक्त रामरक्षा नऊ ओव्या फलश्रुत विहित हे आपल्याला वाचन करायचं आहे, अभिषेक करायचा आहे, छान असा नैवेद्य अर्पण करायचा आहे, धूपदीप नैवेद्य आपल्याला अर्पण करायचं आहे स्वामींना. पिवळ्या कलरचं चाफ्याचं फूल उद्या मिळालं तर तुम्ही बघा, पिवळ्या कलरचं फूल आपल्या स्वामींना खूप प्रिय आहे. नसेल तर कोणतंही पिवळ्या कलरचं फूल तुम्ही अर्पण करू शकता, झेंडूचं फूल देखील अर्पण करू शकता किंवा कोणतंही तुमच्याकडे जे असेल ते फूल तुम्ही अर्पण करू शकता. केंद्रामध्ये जावा, आरती आरतीला एकदा तरी का होईना दिवसभरातली, जी सकाळची आठची असेल किंवा साडेदहाची असेल किंवा सहाची असेल साडेसहाची असेल, कुठल्या तरी का होईना एका तरी आरतीला तुम्ही अवश्य जा, प्रहराची सेवा करा, स्वामी चरित्र सारामृताचं एक वेळा तरी का होईना पठन करा. त्यानंतर आपल्याला अकरा माळी तार अकरा वेळा तारक मंत्राचं पठन करायचं आहे, त्याचं तीर्थ घरामधल्या सगळ्यांना द्या, अभिषेकाचं तीर्थ सगळ्या घरामधल्या सगळ्यांना द्या. त्यासोबतच अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करायला विसरू नका. उद्या स्वामींची पुण्यतिथी आहे आणि संकल्प करायचा आहे. जे नारळ आहे तुम्हाला सांगितलं, नारळ, खडीसाखर, फूल आणि आपल्याला जे अगरबत्ती हे ठेवायचं आहे स्वामींच्या केंद्रामध्ये जाऊन, मठामध्ये जाऊन, आणि तिथे आपल्याला संकल्प करायचा आहे. आतापर्यंत जशी स्वामी तुम्ही मला साथ दिलेली आहे, आतापर्यंत जसं माझं तारण केलेलं आहे तशाच पद्धतीने इथून पुढे देखील करा. मला तुमच्या चरणांपासून कधीही वेगळं करू नका. मी माझ्याकडून जेवढी घडते तेवढी जास्तीत जास्त सेवा करण्याची बुद्धी मला द्या, सद्बुद्धी द्या आणि माझ्याकडून जास्तीत जास्त. तर अशा पद्धतीने आपल्याला स्वामींना संकल्प करायचा आहे आणि त्यांची सगळ्यात जास्तीत जास्त सेवा करायची आहे. आपण जेव्हा संकल्प करतो तेव्हा आपण एखाद्या गोष्टीला बांधल्यात असतो, जसं की आपण एखादं प्रॉमिस करतो एखाद्या व्यक्तीला किंवा एखादं वचन देतो की मी अशा अशा पद्धतीने करेन, तसंच आपल्याला वचन द्यायचं आहे स्वामींना की मी तुमची स्वामी सेवा कधीही सोडणार नाही, मला तुमच्या से सेवेमध्ये कधी कधीही बाहेर काढू नका, मला तुमच्या सेवा करण्याचं सद्बुद्धी द्या, मी वर्षभरामध्ये जेवढी सेवा करेन तेवढी माझी मान्य करून घ्या, ज्या ज्या पद्धतीने सेवा करेन त्या त्या पद्धतीने मी अविरत तुमची सेवा करेन, नामस्मरण करेन, ते फक्त तुम्ही रुजू करून घ्या आणि मान्य करून घ्या, अशी आपल्याला स्वामींना प्रार्थना करायची आहे उद्याच्या दिवशी. उद्या आपली स्वामींची पुण्यतिथी आहे, तर आपल्या स्वामींनी देह जो आहे तो त्याग केला होता, पण स्वामी नेहमी सांगतात की हम गया नहीं जिंदा है, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कायम स्वामी आपल्या पाठीशी आहेत आणि कायम स्वामी पाठीशी राहणार आहेत. जेवढी आपण सेवा करू तेवढा अधिकाधिक आपल्याला मेवा मिळणार आहे. जेवढी आपण स्वामी सेवा करू तेवढं व्याजासकट स्वामी आपल्याला परत करतात, न मागता देखील स्वामी आपल्याला भरभरून देतात आणि त्याच्याचसाठी आपल्याला सेवा कायम करायची आहे. तर उद्या स्वामी पुण्यतिथी निमित्त सगळ्यांनी सेवा करावी अशी मी स्वामींच्या सगळ्या स्वामी भक्तांना प्रार्थना करते. त्यासोबतच सगळ्या मैत्रिणींना मी विनंती करते की उद्या जेवढी आपल्याला सेवा जेवढी मी तुम्हाला सांगितली आहे त्यातली जेवढी जास्तीत जास्त करता येईल तेवढी जास्तीत जास्त सेवा करा. ज्यांनी गुरुचरित्र केलेलं नाहीये त्यांनी स्वामीचरित्र पाठ पठण करा. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नामस्मरण करत राहा, चांगलं काम करत राहा, आचार विचार शुद्ध ठेवा, तेव्हाच आपली स्वामी सेवा जी आहे आपल्याला फळणार आहे. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.